नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण म्हणून. लोकसभा निवडणुकीचा <clears throat> तिसऱ्या टप्प्यात शेवट प्रचाराचा शेवटचा फेऱ्या सर्वच उमेदवारांचे सुरू आहे. चौथ्या टप्प्यातच्या टप्प्यात ज्या मतदारसंघात महाराष्ट्रातल्या निवडणुका होणार आहेत तेथील अर्ज माघारी घेण्याचा आज शेवटचा दिवस असून या शेवटच्या म्हणजे आज दुपारी तीन नंतर या लोकसभा मतदारसंघात प्रत्येक लोकसभा मतदारसंघात किती उमेदवारी अर्ज राहतात हे पाहणं याकडे सर्वांचं लक्षच असणार आहे. इकडे <clears throat> Manoj Jarange जे की <clears throat> Maratha आरक्षणाचे एक खंबीर नेतृत्व आहे, त्यांनी आपल्या आंदोलन मराठ्यांची ताकद पाहून आणि मराठा काय करू शकतील या भीतीपोटीच पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात मोठ्या संख्येने सभा घेत असल्याचा त्यांनी आरोप केला, म्हणजे त्यांनी काल स्पष्ट केलं. आज मनोज जरांगे पाटील धाराशिव आणि सोलापूरच्या दौऱ्यावर असणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आज महाराष्ट्रातील कराड म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ, माढा लोकसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघात अशा तीन जाहीर सभा होणार आहेत. तर उद्या माढा <clears throat> Madha Lok Sabha मतदारसंघातील माळशिरस, धाराशिव लोकसभा मतदारसंघातील धाराशिव आणि लातूर लोकसभा मतदारसंघातील लातूर या ठिकाणी तीन सभा होणार आहेत. म्हणजे आज सोमवार आणि उद्या मंगळवार अशा दोन दिवसात पंतप्रधान <clears throat> Narendra Modi यांच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी तब्बल सहा जाहीर सभा होणार आहे. तर यापूर्वीही त्यांनी विदर्भातील विदर्भ आणि मराठवाड्यातील दुसऱ्या टप्प्यात पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील एकूण तेरा लोकसभा मतदारसंघात सहा जाहीर सभा घेतल्या होत्या. म्हणजे ह्या तीन टप्प्यातच त्यांच्या जवळपास एक डझन सभा महायुती उमेदवारांसाठी महाराष्ट्रात होत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातील वातावरण कसं महायुतीसाठी कसं आहे हेच सर्वांच्या लक्षात येऊ शकतं. पुढं चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातही त्यांच्या कमी किमान सहा ते सात सभा होतील असं जाणकारांचं मत आहे. एकंदरीत <clears throat> प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे. एकमेकावर आरोप प्रत्यारोपाच्याही झोड उठवले जात आहेत. कोणी आमचं नरेंद्र मोदी ही इंजिन असून इतर पक्ष घटक पक्ष ही आमच्या रेल्वे गाडीचे डबे आहेत असं म्हटलंय. तर त्याचबरोबर महाविकास आघाडी म्हणजे फक्त रे इंजिन, त्यांच्याकडे इंजिनच आहे असाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता सध्या प्रचाराचा रोख ठेवलेला आहे. तर इकडे <clears throat> Narendra Modi परत निवडून आले तर लोकशाही जिवंत राहणार नाही आणि संविधानात पण बदल होतील असं महाविकास आघाडीकडून त्यांच्या विरोधात आरोप केले जात आहेत. त्यामुळं आता मतदार राजा दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून कोणाच्या प पदरात मताचं दान दे जास्त प्रमाणात देतं हे आपलं आपणाला चार जून नंतरच कळणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.